जरा जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे आजच्या या फॅशन वॉकच्या आयोजिका सुनीताजी बेलेकर मॅडम, आपणासही विनंती, आपण आयोजित मंचावर यायचंय आणि जोरदार टाळ्या. मी दोन्ही सुनीता मॅडमला विनंती करतो की आपण मंचावर घेऊन यायचंय आजच्या कार्यक्रमाच्या परीक्षका अर्थात सिनेतारका आदितीजी सारंगधर मॅडम यांना. दोन्ही सुनीता मॅडम या आणि अस्तित्वाची टीम. जरा टाळ्यांचा आवाज होऊन जाऊ दे. आणि उद्या देखील होणार आहेत भव्य दिव्य असे कार्यक्रम. अस्तित्व एक पाऊल प्रकाशाकडे आयोजित अर्थात आजचा हा भव्य दिव्य असा. मी सर्व स्पर्धकांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी समोर बसून घ्यायचं. समोर ज्या चेअर लावलेल्या त्या ठिकाणी बसून घ्यायचं. सर्व स्पर्धक जे स्पर्धेत सहभागी झाले होते त्या सगळ्यांना विनंती, आपण सगळ्यांनी बसून घ्या. आहा, जरा टाळ्यांचा आवाज, टाळ्यांचा गजर आदिती सारंगधर मॅडम साठी. आणि अर्थात अस्तित्व ट्रस्ट, अतिशय सुंदरसं नियोजन, सुंदरसं आयोजन.
बस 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 इकडे, बस बस बस. तिकडेच बसायला सांगितलंय. बसू दे, पुढेच बसायला सांगितलं त्यांना.
Hello hello hello.
मस्त.
लय भारी, जबरदस्त.
कडक.
यावेळी या आल्यात, बाकीच्या बसलेले यायच्या पुढच्या वेळी. राणीताई बरोबर आहे ना? चला सगळ्यांनी आपण या ठिकाणी या सुंदरशा कार्यक्रमाचा आनंद घेतलेला आहे. म्हणजे पहा ना, आज जो कार्यक्रम झाला तो सगळा वेगवेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम झाला. पहिला शुभारंभ झाला तो म्हणजे अर्थात ज्यांनी या देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक शहीदांनी प्राणाचं बलिदान दिलं आणि त्यातलंच एक नाव म्हणजे ज्यांनी वयाच्या 23व्या वर्षी या देशाला आपलं आयुष्य समर्पित केलं ते म्हणजे कॅप्टन विनायकजी गोरे यांच्या मातोश्री, आपण ज्यांना वीरमाता म्हणतो, की ज्यांनी स्वप्न पाहिलं की माझा विनायक तर गेला परंतु असे अनेक विनायक मला तयार करायचे आहेत. म्हणजे प्रत्येकाला त्यांनी शाळा शाळांमध्ये कॉलेजमध्ये जाऊन मुलांना सांगितलं की तुम्ही सैन्यामध्ये भरती व्हा. त्या म्हणजे वीरमाता अनुराधाजी गोरे आल्या होत्या. निवेदिका अर्थात ज्यांनी अनेक मोठमोठ्या कलाकारांच्या सेलिब्रिटीच्या निवेदनाच्या माध्यमातून मुलाखती घेतलेल्या त्या म्हणजे उत्तराताई मोने आल्या होत्या. त्यानंतर झाला ते म्हणजे प्रत्येकावर संस्कार असले पाहिजे. ते संस्कार कसे? आता आपण प्रत्येक मुलाला सांगतो कविता पाठ कर, कविता पाठ नाही होत, गाणं मात्र पाठ होतं, बरोबर की नाही? परंतु अशा मुलांसाठी संस्कार वर्गाच्या माध्यमातून श्लोक आणि मंत्रपठणाचा जो कार्यक्रम झाला तोही झाला. त्यानंतर अलबेला ऑर्केस्ट्राच्या माध्यमातून या ठिकाणी लाभल्या. म्हणून जोरदार टाळ्याने मी सुनीता वाडकर मॅडमना विनंती करतो की आज या कार्यक्रमाला खास एक पाऊल प्रकाशाकडे आहे, तसं आदिती मॅडमचं एक पाऊल अस्तित्वाच्या कोकण जत्रेकडे या ठिकाणी लाभलं, म्हणून त्यांचा आपण यथोचित आपल्या अस्तित्वाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सन्मान करणार आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. Music play.
पण सजलेले आहेत. आणि यानंतर अर्थात मी विनंती करणार नाही आता लगेचच, कारण की जरा उत्सुकता अजून थोडीशी वाढवायची आहे. Is ready? Okay, चालेल. तोपर्यंत मी या ठिकाणी आदिती मॅडम आपणास विनंती करेल, मॅमला विनंती करेल आपण शुभेच्छा द्याव्यात.
नमस्कार. खरं तर दोघी सुनीतांचं खूप खूप आभार की इतक्या जत्रा म्हटली की मजा करायलाच जातो आपण, आणि तसंच वाटतंय की इतक्या रात्रीपर्यंत तुम्ही सगळ्या उत्साहात थांबल्यात, म्हणजे या जत्रेमध्ये तुम्ही मजा करताय. आणि कोकणचे खास मेवे आहे तिकडे, आंबा आहे, त्यानंतर खरवस दिसतो इथे, त्यानंतर मला आणखीन कोकणी पदार्थांची लयलूट करताना दिसत आहेत लोकं, एक पाणीपुरीचा स्टॉल पण दिसत आहे. मला असं वाटतं आपली मुंबई, आपला महाराष्ट्र सगळ्यांना सामावून घेणार आहे आणि तसंच या कोकण जत्रेने सगळ्या पदार्थांना, सगळ्या संस्कृतींना सामावून घेतलं आहे. त्यामुळे सुनीता, तुमच्या या कन्सेप्टसाठी अस्तित्वाचे मनापासून अभिनंदन. खूप जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया.
एकच पोरगी आहे.
मला इथे बोलवलं त्याबद्दल मी thank you नाही म्हणणार, कारण मला आपल्या आप्तेष्टांच्या ऋणात राहायला आवडतं आणि वारंवार त्या ऋणात राहून मजा करायलाही आवडते, तेव्हा पुन्हा पुन्हा मी इथे येईनच. पण आत्ताच्या या फॅशन शोसाठी त्याच्याबद्दल मी नक्कीच बोलेन दोन शब्द. तरुण मुली होत्या, तशाच वयस्कर नाही म्हणणार पण मानस्कर काही व्यक्ती होत्या इथे. आणि खरंच तुमच्याकडनं ही प्रेरणा घ्यायला आवडेल की या वयात आम्हाला कुठेही न दुखता, काहीही न खुपता, काहीही त्रास न होता इतका छान वॉक तरी करता आला पाहिजे. इतका छान नाही तर नॉर्मल वॉक तरी करता आला पाहिजे. सो खूप सुंदर दिसत आहेत सगळ्या आणि इतके कष्ट घेऊन बऱ्याचशा जणी गृहिणी असूनसुद्धा त्यांनी स्वतःसाठी वेळ काढला, इतक्या सुंदर सुंदर तयार झाल्या. आणि बऱ्याच जणींनी सांगितलं आमच्या मिस्टरांची मदत, काहीला घरातल्या नंडेची मदत मिळाली, जावांची मदत मिळाली, काहींना सासूबाईंनी मदत केली असेल. पण मला नेहमी असं वाटतं की स्त्रीला पुढं नेणारी ही स्त्रीच असते आणि स्त्रीला मागे खेचणारी ही स्त्रीच असते. त्यामुळे आपण आपल्या मराठी बाण्याचा मान राखत, एकमेकींचा हात धरत एकमेकींना पुढं नेऊया, आपण मागे नको जाऊया. त्यामुळे तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन, कौतुक. आता माझ्यावरती एक जबाबदारी टाकली होती म्हणून मला नंबर्स काढावे लागले, पण मला फक्त एवढंच सांगायचं आहे की त्या क्षणी त्या वेळेला जो छान असतो त्याला बक्षीस मिळतं. त्या क्षणी त्या वेळेला आपण छान असूनही आपण थोडेसे घाबरलो तर आपल्याला बक्षीस नाही मिळत. तर मला फक्त एवढंच सांगायचं की नाराज होऊ नका, वाईट वाटून घेऊ नका आणि मनाला तर बिलकुलच लावून घेऊ नका, कारण अशा छोट्या छोट्या गोष्टींनी आपल्या मनाला त्रास द्यायचा नसतो. एक गोष्ट आयुष्यात लक्षात ठेवा जी मी काही वर्षांपूर्वी शिकले की जगात कोणीही इतका मोठा नाही, ना आपला मुलगा, ना नवरा, ना वडील, ना आई, की ज्याच्यामुळे आपण आपली बारीकशी ॲसिडिटी वाढवायची. आपण आपली ॲसिडिटी वाढवायची नाही, इतकं जगात कोणीही वर्थ नसतं. आपण स्वतःसाठी जगायचं असतं. नाहीतर I am a Reiki practitioner, त्यामुळे मला नेहमी असं वाटतं, जेव्हापासून मी रेकी शिकले तेव्हापासून मला असं वाटतं की आपण आपल्यामध्ये ना काहीतरी साठवत जातो, साठवत जाणे दो ना, कशाला सांगायचं, जाऊ दे ना, कशाला करायचं, असं म्हणत आपण सप्रेस करायला लागतो आणि ते कुठल्या तरी रूपात आजारातनं बाहेर पडतं. तर असं आजारी नाही पडायचं आपल्याला. जे काही त्यावेळी वाटतंय ना ते व्यक्त व्हायचं आहे, बोलून टाकायचं. समोरच्याला काय वाटेल हा विचार न करता, भले राग आला असेल तर थोड्या वेळाने बोला, पण ते व्यक्त व्हा. आणि सगळ्या स्त्रियांना, सगळ्या गृहिणींना, सगळ्या समाजातल्या सुंदर सुंदर मुलींना काय मुलांना पण मला हेच सांगायचं की व्यक्त व्हा, खरेपणाने व्यक्त व्हा. तुमच्या आतमध्ये ना हा असा श्वास घेता येऊ दे तुम्हाला. सो बी हॅप्पी, एकदम मज्जेत राहा, आनंदी राहा आणि उद्याचं टेन्शन बाळगून जगू नका, उद्याचा भरोसा नाही आहे. So thank you so much.
Aditi ma'am, एक प्रश्न असा तुमच्या नऊवारी साडीतला काहीतरी असा किस्सा काय असेल तर सांगा ना.
नऊवारी साडी मला आधी सांगितलं असतं तर मी नेसून नसते का आले. <laughs> तर मला फार आवडतं आणि हा इतका सुंदर कॉन्सेप्ट अस्तित्वानी केला. आणि मला असं वाटतं कॉन्सेप्टपेक्षा सुद्धा ना आपल्या महिलांना, मैत्रिणींना कॉन्फिडन्स देण्यासाठी हे स्टेज बांधलेलं आहे, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून आभार. मला फार भारी वाटतंय हे सगळं बोलताना. आणि नऊवारी साडी, मी एक फोटोशूट केलं होतं नऊवारी साडीमध्ये की ब्लॅक कलरची नऊवारी पैठणी होती आणि त्याच्या खाली मी स्पोर्ट्स शूज घातले होते आणि बाईकवर बसून राईड केलं होतं. सो मला अनेक वर्षापूर्वी केलं होतं ते फोटोशूट, त्यानंतर त्या बाईक रॅलीज वगैरे आल्या. सो तुम्ही काय घालता, काय नेसता याच्यापेक्षा तुम्ही स्वतःला आतमधनं कसं वाटतंय. मला वाटतंय ना की आत्ता मी कम्फर्टेबल नाही आहे चपलेमध्ये, मी जास्त फास्ट या नऊवारीमध्ये शूज घालून चालू शकेन, तर तुम्ही शूज घालायचे. सो नऊवारी हे लेणं आहे आणि ते लिहायलाच पाहिजे असं मला नेहमी वाटतं. आणि ते लेणं साज शृंगाराशिवाय 100% अपुरं आहे. त्यामुळे जेव्हा नऊवारी नेसतो आपण तेव्हा फक्त कुठले तरी कानातले, कुठलं तरी गळ्यातलं घातलं तर मजा नाही येत. त्या नऊवारीबरोबर तो साज चढलाच पाहिजे. आणि आत्ता मी एक सुंदर फिल्म केली, बाई ग नावाची एक फिल्म येते आमची, मराठी फिल्म येते. तर त्याच्यामध्ये सुकन्या ताई आहे आणि आम्ही सगळ्या वेगवेगळ्या कपडे घातलेत आणि आम्ही लंडनला शूट करत होतो. आणि सुकन्या ताईचा असा नऊवारी, असा भरजरी नऊवारी आणि गळ्यात छान अशी पारंपरिक ज्वेलरी असा अवतार आहे, म्हणजे असं रूप आहे तिचं. आणि लंडनच्या मॉलमध्ये शूट करत होतो आम्ही. सगळ्या जणींनी काय काय म्हणजे मॉडर्न कपडे घातले होते, काहींनी नॉर्मल साडी नेसली होती आणि सुकन्याताईकडे सगळे वळून वळून बघत होते. त्यामुळे आपल्या या देशातल्या या लेण्याचं स्थान परदेशात सुद्धा तितक्याच उत्साहाने पाहिलं जातं आणि तितक्याच कौतुकाने पाहिलं जातं. सो मला असं वाटतं की आयुष्यात एकदा तरी प्रत्येक मुलीनी, प्रत्येक स्त्रीनी ती छान नऊवारी नेसलीच पाहिजे. Thank you.
क्या बात आहे. खरंच आहे, महाराष्ट्राची ही मराठमोळीची नऊवारी आहे, ही फॅशन जगतामध्ये आता खूप पुढे गेलेली आहे. आपण मधला जो काळ होता तो लग्न जर वेडिंग पाहिलं की वेडिंग सेरेमनीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे कपडे घालायचे, ब्लेझर वगैरे घालायचे. परंतु आता या 1.5-2 वर्षामध्ये आपण जर पाहिलं तर नऊवारी साडी घालून नवरी आता सजली जाते. हे खऱ्या अर्थाने परत एकदा आपण या डिजिटल युगामध्ये, आपण या फॅशनच्या युगात जरी असलो तरी आत्ताच्या ज्या मुली आहेत त्या लग्नामध्ये नक्कीच या ठिकाणी नऊवारी साडी परिधान करायला लागल्यात. ही खासियत आपल्या मराठमोळ्या नऊवारीची आहे आणि म्हणून महाराष्ट्राची शान आहे की जी केसापासून नखापर्यंत शृंगाराने सजलेली असते आणि आपल्या खऱ्या अर्थाने नऊवारी साडीने झाकलेली असते. मग ती पैठणी असू द्या, कांजीवरम असू द्या, कुठलीही पद्धतीची असू द्या, पण ती ज्यावेळी एखाद्या स्त्रीवर, ती सुंदर स्त्रीवर ज्यावेळी खऱ्या अर्थाने ती सजली जाते त्यावेळी ती खरंच ती स्वर्गातल्या रंभे अप्सरेपेक्षाही अतिशय सुंदर दिसते. अशी खऱ्या अर्थाने नऊवारी साडी असते.
पुन्हा एकदा मी सांगते, मी आपली रजा घेते कारण मी सुद्धा एक गृहिणी आहे आणि काही जबाबदाऱ्या थांबल्या आहेत. <laughs> सो मला फार मज्जा आली तुमच्या या सुंदर फॅशन शोचा भाग बनून. आणि पुन्हा एकदा सुनीता तुझे आभार, तिकडच्या सुनीताचे आभार, मला इथं बोलवलं आणि मला किती प्रेम दिलं, thank you so much. तेव्हा कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांनाच आणि अभिनंदन सगळ्यांचंच.
धन्यवाद. आपण आज वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल पुन्हा एकदा अस्तित्वाच्या संपूर्ण टीमकडून, आमच्या सुनीताजी वाडकर मॅडम आणि सगळ्यांकडून या ठिकाणी मनपूर्वक आम्ही आपले आभार व्यक्त करतो. चला, आज या ठिकाणी पहिलं पाऊल म्हणजेच अर्थात आज पहिला दिवस आहे, वर्ष 5, सगळ्या एकत्र उभ्या राहा. सेंटरला मॅडम थांबतील. हॅलो, बरं स्टेजवर यायचं आहे का? चला एक ग्रुप फोटो घेऊया आणि त्यानंतर आपण निकालाकडे वळूया. उद्याचे कार्यक्रम असे आहेत. उद्या सायंकाळी बरोबर 4 ते 6 सुरमई संगीत स्पर्धा होणार आहे. अनेक स्पर्धक यातून आपली कला दाखवणार आहेत. त्यानंतर सायंकाळी 7 ते 7:30 आज जसा मराठमोळा नऊवारी साडीचा या ठिकाणी फॅशन वॉक झाला, त्याचप्रमाणे उद्याच्या कार्यक्रमालाही नक्कीच यायचं आहे, कारण की एक आगळा वेगळा खऱ्या अर्थाने फॅशन वॉक होणार तो म्हणजे बालक पालक संघ फॅशन वॉक. आणि त्यानंतर रात्री 7:30 ते 10 या वेळेमध्ये कोकण म्हटलं की नमन आलं, कोकण म्हटलं की जाखडी आली.